शेवटच्या क्षणी भीष्मांनी युधिष्ठिराला काय सांगितलं? Kurukshetra च्या रणांगणावर हजारो योद्ध्यांचे रक्त वाहून गेले होते. भूमी लाल झाली होती. आकाशात धूर व धूळ दाटली होती आणि असंख्य विधवांच्या हंबरड्याने दिशा दिशा दणाणून गेल्या होत्या. या रणभूमीच्या मध्यभागी बाणांच्या शय्येवर पडलेला महायोद्धा शेवटच्या दिवसांची वाट पाहत होता. तो म्हणजे गंगेपुत्र देवव्रत, ज्याला साऱ्या जगाने भीष्म पितामह म्हणून ओळखलं. बाण अंगातून आरपार गेले होते, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं. सूर्य पश्चिमेला झुकत होता आणि त्याच्या सोनेरी प्रकाशात त्यांच्या शरीराभोवती एक वेगळंच तेज निर्माण झालं होतं. त्यांच्या डोळ्यांमध्ये वेदना होती, पण त्या वेदनेपेक्षा जास्त गहन एक वेगळीच तडफड होती. आयुष्यभर केलेल्या निर्णयांचा हिशोब, पश्चात्ताप, आठवणी आणि धर्माच्या शोधाची कथा. भीष्मांनी डोळे मिटले आणि त्यांना आपल्या आयुष्याचा प्रारंभ आठवू लागला. ते गंगेचे पुत्र, गंगेप्रमाणेच निर्मळ, विशाल आणि अथांग. परंतु त्यांच्या जन्माच्या क्षणालाच नियतीने त्यांच्यासाठी एक वेगळा मार्ग ठरवला होता. त्यांच्या वडिलांना शंतनू राजांना वारस हवा होता, पण त्यांच्या आईने दिलेल्या अटींमुळे त्यांचं बालपण वेगळ्या छायेत गेलं. लहानपणीच त्यांना शस्त्रविद्येचं शिक्षण मिळालं. परशुरामासारख्या गुरूंकडून त्यांनी शस्त्र आणि शास्त्र यांचं ज्ञान आत्मसात केलं. बालपणापासूनच त्यांच्यातील तेज, बल आणि शौर्य वेगळं होतं, पण त्यासोबतच खोल जबाबदारीची भावना देखील त्यांच्यात निर्माण झाली होती. भीष्मांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि निर्णायक क्षण आठवणींमध्ये दाटून आला. त्यांच्या वडिलांना सत्यवती नावाची स्त्री आवडली होती, परंतु तिच्या पित्याने एक अट ठेवली, तुझ्या पत्नीचा पुत्रच हस्तिनापुराचा राजा व्हावा. त्या क्षणी देवव्रताने एक निर्णय घेतला, आजन्म ब्रह्मचर्य आणि सिंहासनाचा त्याग. त्या प्रतिज्ञेने संपूर्ण जग दणाणलं. देवांनी, ऋषींनी आणि मानवांनी त्यांना भीष्म हे नाव दिलं. भीष्मांनी शरशय्येवर पडून स्वतःला विचारलं, ही प्रतिज्ञा योग्य होती का? मी पित्याचं सुख जोडलं, पण माझ्या स्वतःच्या जीवनाचं काय? त्या क्षणी मी राजवंशाचं रक्षण केलं, पण शेवटी त्या प्रतिज्ञेमुळेच संपूर्ण कुरुवंश नष्ट झाला नाही का? त्यांच्या अंतर्मनात हळहळ होती. ब्रह्मचर्याच्या प्रतिज्ञेमुळे त्यांना संसार, पत्नी, अपत्य, वारसा या सर्व सुखांपासून वंचित राहावं लागलं. पण त्यांना याचं दुःख नव्हतं, दुःख होतं ते एवढंच, त्या प्रतिज्ञेमुळे पुढचं कुरुकुलचं भविष्य बदललं. भीष्मांनी आयुष्यभर हस्तिनापुराला आपलं मानलं. ते कधी सेनापती झाले, कधी सल्लागार, कधी धर्मसंस्थापक, कधी वडीलधारी आधार. परंतु एका बाबतीत ते कायम संघर्ष करत राहिले, धर्म आणि राजनिष्ठा यांच्यात. ते दुर्योधनाला थांबवू इच्छित होते, त्याच्या अन्यायाला आवर घालू पाहत होते. पण राजनिष्ठेच्या शपथेने त्यांना मौन धारण करावं लागलं. त्यांच्या डोळ्यासमोर द्रौपदीचा अपमान झाला, पण ते शस्त्र उचलू शकले नाहीत. भीष्मांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या दिवशी मी मौन राहिलो, म्हणूनच मी आयुष्यभर अपराधी ठरलो. जर त्यावेळी मी न्यायासाठी उभा राहिलो असतो, तर कदाचित हे युद्ध टळलं असतं. Kurukshetra युद्धात भीष्म सेनापती झाले. त्यांनी इतकं प्रचंड युद्ध कौशल्य दाखवलं की पांडवांनाही चिंता वाटली. पण अर्जुनाच्या बाणांनी त्यांना पाडलं. शरशय्येवर पडताना त्यांनी मृत्यू स्वीकारला नाही. त्यांना वर होतं, ते स्वतःच्या इच्छेनं मृत्यू स्वीकारतील. ते सूर्याच्या उत्तरायणाची वाट पाहू लागले. त्यांच्या आजूबाजूला पांडव, धृतराष्ट्र, विदुर, कृष्ण उभे होते. पांडवांच्या डोळ्यात अश्रू होते. अर्जुनाला अपराधी पण वाटत होतं. पण भीष्म मात्र शांत होते. त्यांनी सांगितलं, माझं मनोगत ऐका, माझ्या चुका, माझे निर्णय आणि धर्माचे खरे तत्व समजून घ्या. भीष्मांनी विचार सुरू केला, मी कोण होतो? एक गंगेचा पुत्र, शंतनूचा वारस, पण नियतीचा खेळ होता की मी स्वतःचा राजा होऊ शकलो नाही. मी सिंहासन सोडलं, संसार टाळला, पण राजवंश टिकवण्याच्या धडपडीत मी धर्म हरवला. मी शूर होतो, पण माझं शौर्य कधी कधी अन्यायाच्या सेवेसाठी वापरलं गेलं. मी ज्ञानी होतो, पण माझं ज्ञान अनेकदा दुर्योधनाच्या हट्टापुढे निष्फळ ठरलं. मी धर्म जाणणारा होतो, पण धर्म वाचवू शकलो नाही. त्यांच्या अंतर्मनात एकच संघर्ष, मी खरंच धर्म पाळला का? शरशय्येवरून त्यांनी युधिष्ठिराला बोलावलं. धर्मराज अपराधी भावनेनं त्यांच्या चरणी पडले होते. युधिष्ठिराने युद्ध जिंकलं होतं, पण त्याच्या मनात जिंकण्याचा आनंद नव्हता. त्याला वाटत होतं, मी हजारो माणसांच्या मृत्यूला जबाबदार आहे. भीष्मांनी त्याला समजावलं, राजा म्हणून तुझं कर्तव्य लोककल्याण आहे. धर्म म्हणजे केवळ युद्ध टाळणं नाही, तर समाजाचं रक्षण करणं आहे. कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात. हे युद्ध टळू शकलं असतं, पण एकदा ते आलंच तर तू धर्मानेच लढलास. आता तुझं काम आहे राज्य योग्य मार्गाने चालवणं. भीष्मांनी सर्वांना सांगितलं, धर्म म्हणजे नेहमी सत्याशी राहणं. राजधर्म म्हणजे लोककल्याणासाठी सत्ता वापरणं. व्यक्तीच्या इच्छा आकांक्षा लहान असतात, पण समाजाच्या गरजा मोठ्या असतात.
क्षमा, संयम आणि न्याय हाच खरा बल आहे. त्यांनी कृष्णाकडे पाहिलं आणि म्हणाले, तूच खरा धर्म आहेस, तूच या जगाचा मार्गदर्शक आहेस. काळ जसजसा पुढे सरकत होता, सूर्य उत्तरायणाला लागला. भीष्मांनी त्या क्षणी हळूच डोळे मिटले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. आता माझं कार्य पूर्ण झालं. माझं आयुष्य हे एका प्रतिज्ञेचं स्मारक आहे. मी चुका केल्या, पण मी आयुष्यभर धर्म शोधत राहिलो. मरणाच्या या क्षणी मला समजलं, धर्म म्हणजे सत्यासाठी जगणं आणि कर्तव्य पार पाडणं. ते हसले, गंगेचं स्मरण केलं आणि श्वास हळूहळू शांत झाला. भीष्म पितामहांचं मनोगत केवळ त्यांच्या आयुष्याचं नव्हतं, तर प्रत्येक मानवाच्या जीवनाचं होतं. आपण घेतलेल्या प्रतिज्ञा, केलेले त्याग, केलेल्या चुका आणि धर्मासाठीची शोधयात्रा हेच जीवनाचं खरं चित्र आहे. Kurukshetra युद्ध संपलं, पण भीष्मांच्या शिकवणुकीतून पुढच्या पिढ्यांना दिशा मिळाली. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.